सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब चोवीस किंवा मला वाटतं पंचवीस तारखेला मालवणमध्ये आले. मला डाऊट आला की हे आता काहीतरी गडबड करणार. आता बघा, सन्माननीय चव्हाण साहेबांचे भाऊ बंधू, मला वाटतं त्यांचं नाव संकेत चव्हाण आहे, ते मालवणमध्येच आहेत या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवण्यासाठी. असे प्रकारच आम्ही कधी बघितले नव्हते. वोट मागे दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार.
कोकणात निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर होत असल्याचं आता उघडकीला येताना दिसून येते. आमदार nilesh rane यांनी याचा भांडाफोड केलेला आहे. आपल्यासोबत nilesh rane साहेब आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली प्रतिक्रिया जाणून घेऊया. खरंच कोकणात ही संस्कृती आधीपासून होती की आत्ता आली?
<clears throat> ही आत्तापासून आली म्हणून आम्ही विरोध करतोय. असे प्रकारच आम्ही कधी बघितले नव्हते, ऐकलेही नव्हते की अशा पण निवडणुका होऊ शकतील म्हणून. अशा जर निवडणुका झाल्या तर गरिबांनी निवडणुका लढवायच्या कशा? कोण अपक्ष लढतंय, कोण घरदार विकून लढतंय, कोण मोटरसायकल विकतंय, कोण घरातल्या म्हणजे मंगळसूत्र, बायकोचं मंगळसूत्र विकतंय. अशी लोकं जिंकू शकतात काय हो? हे जर असे प्रकार वोट मागे दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार एका वोट मागे कशी निवडणूक लढायची सांगा तरी. बघा, मा मी उभा आहे का निवडणुकीला? नाही, पण माझे अनेक सहकारी, कोण अपक्ष उभा आहे ज्यांना मी ओळखतसुद्धा नाही, तो टिकू शकतो का ह्या निवडणुकीमध्ये? जर अशी निवडणूक झाली तर ते टिकू शकतात का? विचार करा ना आपण. ही संस्कृती कुठेतरी बाहेरून आलेली आहे, हा कल्चर कुठून तरी बाहेरून आलेला आहे, हा थांबावा, ही जी सिस्टम आहे ही थांबावी म्हणून हा लढा आहे ना.
कुणी आणली?
सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब चोवीस किंवा मला वाटतं पंचवीस तारखेला मालवणमध्ये आले. मला डाऊट आला की हे आता काहीतरी गडबड करणार. मी पाठलाग सुरू केला. काही लोकांना मला माहीत होतं की कोण कोण करू शकतात ते. मी पाठलाग सुरू केला. पाठलाग जिथे संपला तिकडे ते घर होतं की मला कळलं की इकडे ह्या घरामध्ये सगळं जमतंय आणि काही घरं होती, पण मी बोललो सगळीकडेच मी पोचू शकत नाही तर इथून सुरुवात करू आणि ती डिटेल बाकीची यंत्रणेला देऊ, म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना. तसंच मी केलं. <clears throat> माझा हेतू फक्त एवढाच होता, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना टार्गेट करण्याचा नाही, की ही सिस्टम थांबली पाहिजे. मी त्यांचा आदर करतो चव्हाण साहेबांचा, कारण का मी काम केलं त्यांच्याबरोबर. पण ही जी काही सिस्टम आहे ना, ही चुकते आहे, ही गरिबांच्या हिताची नाही. आज कुठेतरी हे पैसे घेतील, बरोबर आहे, आणि ह्यांचे जर समजा उमेदवार निवडून आले, नगरपालिकेत गेले, हे काम करणार काय हो? हे पैसे देऊन निवडून आलेले आहेत, हे काम करायला नगरपालिकेत नाही जाणार, ती लुटायला जाणार.
आणि जर तुम्ही पाच वर्ष नगरपालिका लुटणार, ते शहर कसं भसभसलं दिसेल किंवा नुसतं म्हणजे काय म्हणू तुम्हाला, ते शहर कसं वाटेल, त्या शहरामध्ये कामं होणार नाही, टक्केवारी वाढेल, कमिशन वाढतील, हे सगळं कुठे व्हावंच नाही म्हणून हा प्रयत्न आहे की हे आत्ताच थांबवा, नाही तर माझा तर पाठलाग सुरूच आहे.
हेतू तुमचा चांगलाच आहे, मात्र निवडणूक आयोगाने या संदर्भातली दखल गांभीर्याने घेतली असं वाटतं का तुम्हाला?
मी काल रात्री मला वाटतं सात किंवा आठच्या सुमारास मी त्यांच्याकडे ते सगळं हँडओव्हर केलं. मी बोललो आत्ता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललो आहे, तुमचं हे सगळं झालं की मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाणार आहे, मी विचारणार आहे की तुम्ही काय कारवाई केली, तुम्ही सर्च कुठे कुठे केलात, शहरामध्ये तुम्ही सर्च केलात का, अमुक अमुक ठिकाणी तुम्ही सर्च केलात का, जे मी डिटेल त्यांना दिलेले आहेत ते सगळे डिटेल मी त्यांना विचारणार की तुम्ही कुठपर्यंत केलं, काय केलं, आणि परत तुमच्याशी बोलणारच आहे त्याच्यानंतर.
मग तुम्हाला शंका आहे की हे एकच लोकेशन आहे का आणि अशी लोकेशन आहे जिथं
किमान सात ते आठ लोकेशन आहेत. आता बघा, सन्माननीय चव्हाण साहेबांचे भाऊ बंधू, मला वाटतं त्यांचं नाव संकेत चव्हाण आहे, ते मालवणमध्येच आहेत. या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवण्यासाठी कुठे किती पोचले, पोचलेत की नाही. जर घरातला माणूस माणूस ठेवतो निलेश राणेची जिरवण्यासाठी, तर मग आम्ही कशी निवडणूक लढवावी सांगा मला. मला ह्याच्यामध्ये पडायचं नव्हतं, पण जेव्हा मी बघितलं आता आउट ऑफ हँड होतं आहे, आता कुठल्या कुठे काही जात आहे, म्हणून मला वाटलं आता हे सगळं थांबावं. म्हणून
पैसे वाटून निलेश राणेंची जिरणार आहे अशी थोडीच आहे.
तसं त्यांना वाटू शकतं ना, प्रत्येकाला काही वाटू शकतं, तुम्हालाही वाटू शकतं.
जनता कोणासोबत आहे मग?
बघा, आम्हाला असं वाटतं आम्ही हे सगळं जनतेसाठी करतोय. मी जनतेला गृहीत धरत नाही, मी त्यांचे आशीर्वाद मागतोय. तर आशीर्वाद जर आम्हाला दिला तर चांगली नगरपालिका, पारदर्शक नगरपालिका आणि एकविसाव्या शतकातलं शहर देण्याची ग्वाही देऊन आम्ही त्यांचे आशीर्वाद मागतोय. मी जनतेला गृह गृहीत धरत नाही की ते मला हे सगळं केल्यामुळे मतं टाकतील वगैरे, अजिबात नाही. मी जनतेला का गृहीत धरू? मी दोन वेळा पराभव बघितलेला माणूस आहे साहेब. <clears throat> मी आशीर्वाद घेऊन चांगलं काम करून देणार, एक विजन डॉक्युमेंट शहरासमोर ठेवणार, हे मी शहराला सांगतोय. बाकी ह्याचा इम्पॅक्ट कसा होईल, मग जनता कोणाबरोबर राहील, मी साहेब ज्योतिष पण नाही आणि तज्ज्ञही नाही.
पण या संदर्भात बचावात्मक पवित्रा कुठंतरी बी जे पीचे काही नेते घेताना पाहायला मिळतात. चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की असं बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का?
<clears throat> बघा, जेव्हा आपण पाठलाग करतो ना कोणाचा, जेव्हा क्राईम होणार असतो तर तुम्हाला पाठलाग करावा लागतो. पाठलाग करत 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 आपण जेव्हा एका ॲड्रेसपर्यंत पोचतो आणि आम्हाला माहिती इकडे सगळं पाठलाग करत करतच वर गेलं आहे, म्हणजे तो क्राईम सीन झाला.
कोणाचं घर आहे हे नाही, क्राईम सीनमध्ये तिथे क्राईम चालला आहे. तर आम्हाला तिकडे पोचावं लागलं आणि आम्ही पोलिसांना बोलवलं. आम्ही त्या पैशाला हात न लावता, तिकडे त्या बॅगेला हात न लावता आम्ही ते जे डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते त्यांना थांबवलं. दोन लोकं होती वरती, भारतीय जनता पक्षाचे एक ते कोण बंड्या सावंत म्हणून कोणतरी आहेत कुडाळचे, ते होते, आणि एक दुसरा कोणतरी कोणतरी होता, स्वतःला ड्रायव्हर सांगत होता. ड्रायव्हर वाटत नव्हता, तो क्रिमिनलच वाटत होता. <clears throat> तर जिथे क्राईम सीन आहे तिथे पोचलं पाहिजे ना साहेब. अच्छा, मी काय केलं, मी तिकडे कोणाला हात नाही लावला, शिव्या नाही दिल्या, मी साहेब करून त्यांच्या आई पण समोर आल्या ना, मी त्यांना नमस्कार केला. ते माझ्या ओळखीचे आहेत. विजय केनवडेकर भारतीय जनता पक्षाचा जुना चेहरा आहे मालवणमधला. मी एकदम आदराने बोललो त्यांच्याशी. ते जेव्हा ओरडायला लागले तेव्हा मी त्यांना सांगितलं हे चुकीचं बोलू नका. एकदा मी त्यांना बोललो आणि जसे पोलीस आले, निवडणूक अधिकारी आले, मी त्यांना बघितलं, त्यांना बोललो साहेब तुम्ही तिकडे जा आणि काय काय आहे तुम्ही सर्च करा, मी निघतो. त्यांना हँडओव्हर केलं तुमच्यासमोर, म्हणजे तुमचे प्रतिनिधी होते, की साहेब मी आता निघू, हे सगळं तुम्हाला हँडओव्हर केलेलं आहे, उद्या मी येतो तुमच्या ऑफिसमध्ये, एवढं बोलून निघालेलो आहे.
तर या इलेक्शन दरम्यान नुरा कुस्ती महायुतीमध्ये सुरू असल्याचा विरोधक आरोप करत होते. आता किशोरीताई स थेटपणे आरोप करतायत की एकमेकांचं वस्त्रहरण सुद्धा आता सुरू झालेलं आहे.
मी कोण काय म्हणतंय साहेब त्याच्यासाठी हे करत नाही. आता किशोरीताई त्या काय काय बोलल्या असतील, का बोलल्या असतील ते मला माहीत नाही. आता कसं झालं आहे ना की हे तमाशे होऊ नये ह्याची दखल सगळ्यांनीच घेतली पाहिजे होती. किशोरीताई काय म्हणतात ह्याच्याशी माझं घेणं देणं नाही, कारण का मी मागे पण त्यांना एक बोललो होतो की ताई तुम्ही बोलू नका, तुम्ही कोविडच्या काळामध्ये खि खिचडी चोरली आहे, तुमच्या मुलांनी कोविड सेंटरमध्ये झोलझाल केलेत, साधे टिश्यू पेपर पण तुम्ही सोडले नाहीत, त्याच्यामध्ये पण तुम्ही झोल केलेत. तर किशोरीताईंनी अधिकारच गमावला आहे कोणावरही बोलायचा, त्यांनी प्लीज बोलू नाही. मी मी त्यांच्या वयाचा आदर करतो, पण त्यांनी आता कुठेतरी त्यांना कळलं पाहिजे त्यांच्यावर केस चालू आहे खिचडी चोरल्याची आणि बाकीचे टिश्यू पेपर आणि चोरल्याची, म्हणून अशा व्यक्तीने आमच्यावर बोलू नये. हो, ही गोष्ट खरी आहे की हे व्हायला नको होतं, पण आम्हाला पुरावे मिळाले, आम्हाला काही गोष्टी जनतेसमोर ठेवाव्या लागल्या, ही गोष्ट खरी आहे की आम्हाला हे सगळं करावं लागलं.
साहेब, शेवटचा प्रश्न, आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे या संदर्भात तुम्ही जाणार आहात का आणि त्यांनी तक्रारीची योग्य नाही दखल घेतली तर मुख्यमंत्र्यांच्याकडे या संदर्भातले काही म्हणणं मांडणार आहात?
मी आता तुम्हाला तेच बोललो दोन प्रश्नाच्या अगोदर की मी आता निवडणूक अधिकाऱ्यांकडे आता जातोय, त्यांच्याकडे काय झालं, कुठे झालं, कुठपर्यंत आलं हे सगळं विचारणार आणि हे सगळं झाल्यानंतर मी सन्माननीय फडणवीस साहेबांची वेळ मागणार आणि माझी बाजू काय आहे ती मी त्यांच्यासमोर ठेवणार. साहेब खूप चांगले आहेत, सहकार्य करतात, पण त्यांना ह्या कुठल्याच गोष्टी माहीत नाही.
एखादी व्यक्ती काय साहेबांना फिडिंग करते आणि मला विलन बनवते, मला त्या विषयाची माहिती नाही. मी सन्मान्य फडणवीस साहेबांना भेटणार, माझा विषय त्यांनी वेळ दिला साहेबांनी <clears throat> तर मी स-, शंभर टक्के त्यांना माझी बाजू सांगणार आणि मला असं वाटतं ते माझे, माझी बाजू जी आहे ते समजून घेतील आणि मला न्याय देतील.
नक्कीच, तर nilesh rane यांनी आपली भूमिका आहे ते या संदर्भातली स्पष्टपणे मांडलेली आहे आणि ही मांडत असताना मुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा या संदर्भातली वेळ मागणार असल्याचं त्यांनी सांगितले. सोबतच रवींद्र चव्हाण यांच्या सांगण्यावरूनच हे सगळं कृत्य होत असल्याचा आरोप आहे त्यांनी केलेला आहे. त्यामुळे येत्या काळात हे राजकारण आणखीनच तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Kankavli.